नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकालेली तेवीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकालेली दोनशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली चारशे पासष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली आठशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी अवकालेली चौदाशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे.